वृषभ राशीच्या नशिबात मोठी उलथापालथ, पायाखालची जमीन सरकणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ रास, पृथ्वी तत्वाचं प्रतीक, स्थिरता, संयम, सौंदर्य आणि शांततेचा आत्मा. या राशीचे लोक बाहेरून शांत, पण आतून खूप खोल, नाजूक आणि संघर्षांनी भरलेले असतात. ते जगातली सगळी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतात, प्रेमाचं, घराचं, करिअरचं आणि स्वतःच्या स्वप्नांचंही. ते टिकवतात, आधार देतात, पण हे करताना त्यांचं स्वतःचं आयुष्य मागे पडतं. आता 2025च्या या निर्णायक टप्प्यावर वृषभ राशीच्या जीवनात ब्रह्मांडाने एक मोठा निर्णय घेतलाय. पुरेसं झालं. जे गमावलं गेलं त्याची आता परतफेड होणार आहे, पण त्याआधी तुझं जुनी साखळी मोडणं आवश्यक आहे. ही उलथापालथ अचानक येईल. ज्या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवला त्या डगमगतील, ज्यांना आधार मानलं ते दूर जातील, ज्याच्यावर प्रेम केलं ते कळत नकळत मन दुखावतील आणि एक दिवस तुम्हाला असं वाटेल, माझं आयुष्य निसटून चाललंय माझ्याच हातातून. पण खरं तिथेच दडलं आहे, कारण पायाखालची जमीन सरकते तेव्हाच नवीन दिशेने चालायला भाग पाडलं जातं. वृषभ राशीच्या नशिबाने आता एक मोठा जीवन पुनर्निर्माण प्रकल्प सुरू केला आहे. हे वादळ नाशासाठी नाही, तर जागृतीसाठी आहे. या उलथापालथींच्या आगीतून तुम्ही स्वतःच्या अधिक बलाढ्य आणि जागृत रूपात बाहेर पडणार आहात. आज जे संपतंय त्याचं दुःख होईल, पण उद्या जे उगम पावणार आहे त्याचं तेज इतकं प्रखर असेल की ते सगळं दुःख फिकं वाटेल. हे शेवट नाही, हे एक ब्रह्मदत्त पुनरारंभ आहे. पायाखालची जमीन सरकतीये, कारण तुमचं आयुष्य उंचावण्यासाठी नवीन गगनरचना तयार होतीये. उलथापालथीचा उद्देश केवळ बदल नव्हे, तर त्या बदलाच्या मागे लपलेला दैवी संकेत, शुद्धीकरण आणि नवा प्रारंभ स्पष्ट करणं आहे. नंबर 1, जुनी नाती तुटतील, पण खऱ्या आत्मीयतेची नवीन सुरुवात होईल. वृषभ राशीचे लोक नात्यांमध्ये प्रामाणिक असतात. ते एकदा प्रेम केलं की शेवटपर्यंत टिकवतात, अगदी स्वतःचा अपमान सहन करून सुद्धा. पण 2025 मधील ग्रहस्थिती काही खोटी, एकतर्फी आणि भावनिक शोषण करणारी नाती आता संपवू पाहतीये. एखादी मैत्री, नातेसंबंध, वैवाहिक संबंध किंवा कौटुंबिक जवळीक अचानक थंड होऊ शकते. पण या तुटण्यामागे दोष नसून दैवाचं नियोजन असेल, कारण या तुटलेल्या जागेवरच आता खरी, समंजस, आत्म्याशी जोडलेली नवी माणसं येणार आहेत. नंबर 2, आर्थिक अस्थैर्य, पण त्यामधून नव्या संधींचा उगम होईल. वृषभ राशीची आयुष्यभर जपलेली एक गोष्ट म्हणजे आर्थिक स्थैर्य. पण या काळात अचानक खर्च, थांबलेली उत्पन्नाचे प्रवाह, गुंतवणुकीत नुकसान किंवा एखाद्या व्यवसायाचा अडथळा, हे सगळं पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटेल. पण हेच संकट पुढे जाऊन नवीन व्यवसाय कल्पना, अनपेक्षित उत्पन्नाचे स्रोत किंवा आधी अंधारात असलेल्या प्रतिभेचं रूपांतर धनात करण्याची संधी देईल.
नंबर 3, करिअरमध्ये दिशा बदल, जे नियती आधीच ठरवून ठेवतं. ज्यांनी वर्षानुवर्ष एकाच मार्गावर करिअर उभं केलं त्यांच्या आयुष्यात अचानक वळण येईल. ट्रान्सफर, कंपनी बंद होणं, कामातून ब्रेक किंवा जबाबदारीत बदल होऊ शकतो. काही जणांना मनाविरुद्ध करिअर सोडावं लागेल. पण या थांबण्यामागेही नियतीचं उद्दिष्ट आहे. तू जे करतोस ते तुझं आहे का, या प्रश्नावरून सुरू होणाऱ्या प्रवासात तुम्हाला तुमचं खरं कार्यक्षेत्र, जे तुम्हाला केवळ पैसा नव्हे तर ओळख आणि समाधानही देईल, ते सापडेल. नंबर 4, कुटुंबातील संघर्ष, पण त्यातूनच आत्मनिर्भरतेचा जन्म. घर म्हणजे वृषभ राशीची प्राथमिकता, पण याच घरात मतभेद, संवादाचा तुटवडा, जबाबदाऱ्यांबाबतीत अन्याय किंवा कोणाच्या शब्दांनी मनावर आघात होणं या गोष्टी दिसून येतील. पण या संघर्षांमधूनच तुम्हाला हळूहळू लक्षात येईल की माझं आयुष्य मीच घडवायला हवं, कोणत्याही भावनिक ओझ्याविना. यातूनच आत्मनिर्भरतेची पहिली ठिणगी पेटणार आहे. नंबर 5, मनप्रशांतीचा भंग, पण आत्मजागृतीचा आरंभ. हे ते वळण आहे जिथे वृषभ राशीला जाणवेल की बाहेरून सगळं ठीक आहे, पण मनात एक खोल बेचैनी आहे. झोपमोड, सतत चिंता, विचारांचा भार, भविष्याबद्दल भीती या सगळ्यांनी ग्रासलेलं असेल. पण ही मानसिक बेचैनी म्हणजेच जागृतीची घंटा आहे. तुम्हाला आता केवळ जगायचं नाही, तर स्वतःला शोधायचं आहे. ध्यान, साधना, स्वतःकडे परत येणं हे सर्व आता सुरू होईल. नंबर 6, शरीर ऊर्जेचा कमकुवतपणा, जो अंतरंगातील संक्रमण दर्शवतं. काही वृषभ राशींना जाणवेल सततचा थकवा, अपचन, डोकेदुखी किंवा शरीरात नकोसं असं बेचैन वातावरण. हे सर्व फक्त शारीरिक नसून ऊर्जेच्या पातळीवर सुरू असलेल्या परिवर्तनाचे परिणाम आहेत. जशी एखादी फाईल रीसेट होते, तशी तुमची आत्मऊर्जा पुन्हा नव्याने निर्माण होत आहे, एका नवीन अध्यायासाठी. नंबर 7, मित्रवर्तुळ किंवा सामाजिक साखळीतून तुटणे, पण खरी ओळख निर्माण होणे. काही मित्र, सहकारी, समाजातील ओळखी या सगळ्यातून हळूहळू अंतर येईल. काही जण तुमच्यावर टीका करतील, काहींचा असली चेहरा समोर येईल आणि काही जण परस्पर दूर जातील.